जाधव. तुम्ही पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha.
सर्वांना मानाचा जय भीम. एक अतिशय धोकादायक माहिती वसमत तालुका हिंगोली जिल्ह्यामधून आहे. निळ्या झेंड्याच्या अस्मितेसाठी अख्ख्या गावाने, भीम सैनिकांनी, महिलांनी, पुरुषांनी आणि लहान लहान लेकरांनी गाव सोडले. निळा झेंडा आमचा का काढला? निळ्या झेंड्याच्या अस्मितेसाठी या भीमसैनिकांना गाव सोडावं लागले. पोलिसांनी जातीय मानसिकतेतून निळा झेंडा आणि पंचशिलाचा झेंडा काढण्याचं काम केलं. या घटनेचा मी निषेध करतो. वसमत तालुका आणि हिंगोली जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना आवाहन करतो, महाराष्ट्रात निळा झेंड्याचा उद्रेक करू नका. सन्मानानं निळा झेंडा पुन्हा त्या ठिकाणी बसवण्याचं काम करा. हा लॉंग मार्च मोर्चा पाण्यात भर बरसातीत रात्री बेरात्री रस्त्याच्या दिशेने निघाला. निळ्या झेंड्याच्या अस्मितेसाठी अख्ख्या भीमसैनिकांनी, बौद्ध समाजांनी गाव सोडून निळा झेंडा त्या ठिकाणी लागला पाहिजे या मागणीसाठी हिंगोली जिल्हा गाठला. तात्काळ हिंगोली जिल्ह्याच्या जिल्हा अधिकाऱ्यांनी, जिल्हा पोलीस अधीक्षकांनी या लॉंग मार्च मोर्चाला न्याय देण्याचं काम करावे, अन्यथा महाराष्ट्रभर हाच निळा झेंडा हातात घेऊन प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात आंदोलन केल्या जाईल. हा निळा झेंडा आमच्या अस्मितेचा आहे. आमच्या अस्मितेवर घाव घालण्याचं काम करू नका. तात्काळ हिंगोली जिल्ह्यात जो झेंडा काढला त्यांना न्याय देण्याची भूमिका घ्या, नाही तर उद्या महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. याला जिम्मेदार पोलीस प्रशासन राहणार. तात्काळ या लॉंग मार्च मोर्चाला न्याय देऊन हा मोर्चा परत सन्मानाने घरी पाठवा. निळा झेंडा सन्मानाने बसवा. बाबासाहेबांचा निळा झेंडा का काढला यासाठी अख्ख्या गावाने हे गाव सोडण्याचा निर्णय घेतला. सन्मानाने झेंडा लागलाच पाहिजे हे आम्ही मागणी करतो. या घटनेचा निषेध करतो, धिक्कार करतो. उद्या जरी झेंडा लागला नाही तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. जय भीम. आजूबाजूच्या सगळ्या भीमसैनिकांनी या मोर्चाला सपोर्ट करा, या मोर्चात सहभाग व्हा आणि न्याय देण्याची भूमिका घ्या हे आवाहन करतो आणि झेंडा लागलाच पाहिजे हे मागणी करतो. जय भीम.
कोणते?
ते आता आंदोलन आहे बघा बोरजा, आज संध्याकाळी बोरजाला मुक्काम आहे.
कुठं?
बोरजा बोरजा.
बोरजा.
हा, आता त्या मुक्कामामध्ये आम्ही आहेत मुक्कामाला, आता आमचा मुक्काम आहे तिथं आज संध्याकाळी.
बोरजाला आज संध्याकाळी मुक्काम आहे. किती लोक आहेत आपले त्याच्यात मोर्चामध्ये?
हा, मोर्चामध्ये आपले कमीत कमी 200 लोक आहेत, 200.
200-250 महिला आणि आपले भीमसैनिक.
हा, महिला, भीमसैनिक, बाल, वृद्ध असे काय. हा,
मग आता जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण तो मोर्चा घेऊन चाललो, तर जिल्हाधिकाऱ्याला आपली मागणी काय आहे त्याच्यात?
त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याला आपली मागणी अशी आहे की जो पंचशील ध्वज आणि आपला अस्मिता असलेला निळा ध्वज हा पोलीस
निळा झेंडा. बरोबर. हो.
प्रशासनानं बळ लावून तो ध्वज आमचा काढलाय, है की नाही?
पोलीस प्रशासन आले तसा ध्वज काढता येत नाही, त्याले तो परमिशन नाही.
आणि तो
तो ध्वज आहे, धम्मध्वजाची काही एक विधी असते, ते विधी म्हणूनच तो धम्मध्वज काढला जाते.
हा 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 राईट राईट काढले जातो. हा हा राईट, बरोबर बरोबर.
हो, तर त्यांनी तसा तो धम्मध्वज काढायचा नसता.
हा हा हा, आपली मागणी.
हा, त्याची काहीतरी एक विधी असते ना.
हो ना हो ना, बरोबर.
धम्मध्वज म्हणजे लावला आणि झालं असं अशातला तो भाग नाही आहे.
हा
पोलीसवाल्याला पहिली गोष्ट तो काढायचा अधिकार नाही आहे.
हा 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 असं.
ज्या पोलीसवाल्यांनी तो झेंडा धम्मध्वज आणि निळा झेंडा काढला त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
हा, ही आपली मागणी आहे. ओके, आपली ही मागणी आहे.
हे प्रमुख मागणी रेटून धरू आपण.
प्रमुख आहे. हा हा
तुम्ही सुद्धा तिकडून त्या त्या संदर्भात आंदोलन करा, मी सुद्धा इकडून तुम्हाला माझी जे मदत लागली समाजाच्या
हो भाऊ, हो हो हो
वतीनं आम्ही सुद्धा तुमच्या पाठीशी आहोत. तो विषय आपल्या आपल्या समाजाचा विषय आहे, आपल्या अस्मितेचा विषय आहे.
हो.
निळा झेंडा कोणाचा बाप काढू शकत नाही.
भाऊ भाऊ हॅलो भाऊ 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 आकाश भाऊ, एक तुम्ही काय करा, तुमची बाईट सोडा.
हो हो हो,
हा, वसमत तालुक्यातील बेरुळा येथील गावामध्ये असा निंदनीय प्रकार घडलेला आहे.
बरं,
वसमत तालुक्याचा इथला संबंध तुम्हाला माहिती देतो मी.
ते करतो ना मी काय करतो पूर्ण ते बाईट मला तुम्ही काय करा, मला तुम्ही एक ते आपल्या लेटर पॅडवर जे निवेदन आपण टाईप केलेलं आहे ते मला तेवढं तुम्ही व्हॉट्सअपला माझ्या पाठवून द्या.
ऐका. हा हा,
मी सुद्धा इकडून उद्या भेट घेतो आणि त्या संदर्भात एक निवेदन देतो.
ओके उद्या ओके ओके भाऊ, ओके ओके
हो, मला निवेदनची कॉपी पाठवा. समाज पाठीशी आहे, घाबरायचं नाही.
ओके भाऊ, ओके ओके,
निळा झेंडा सन्मानानं त्या ठिकाणी लागलाच पाहिजे.
लागला पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी आहे. आणि इथला जो जातवारी तहसीलदार आहे त्याला धन्यवाद.
आज हिंगोली जिल्हा पेटला, उद्या वाशिम जिल्हा पेटीन, परवा अकोला जिल्हा पेटीन, अख्खा महाराष्ट्र पेटवायची ताकद निळ्या झेंड्यात आहे.
हा, पूर्ण आहे. हा, निळा झेंडा अस्मिता आहे.
हो, समाज सोबत आहे तुमच्या. जोपर्यंत निळा झेंडा तती लागत नाही तोपर्यंत मागं मोर्चा घेऊन जायचं नाही.
हा हा,
मोर्चाचं व्यवस्थित नेतृत्व करा.
ओके ओके.
नेतृत्वहीन मोर्चा कधीच सक्सेस होत नाही.
नाही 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 भाऊ, नेतृत्व.
नेतृत्व तुमच्या तुमच्या प्रमुख मेन लोकांच्या जवळ तो मोर्चा ठेवा.
ओके ओके भाऊ, आमच्या जवळ मोर्चा आहे आणि त्या मोर्चाची आम्ही प्रमुखपणे म्हणजे एकदम त्या मोर्चाला कुठलं गालबोट लागलं न पाहिजे ही आमची प्रामुख्याने जिम्मेदारी आहे.
बस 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 बस, बढिया बढिया.
आणि हा मोर्चा एक महाराष्ट्राला वेगळा मेसेज देईल. तिथले जे मनुवादी.
वेगळा संदेश देणार, समाज संघटित होणार त्यांना आणि निळा झेंडा तरी लागीन म्हणजे लागीन.
हा हा. ओके भाऊ, ओके ओके, चला पाठवतो.
हो हो, तुम्ही मला निवेदनची कॉपी पाठवा, उद्याच मी जिल्हाधिकाऱ्याची भेट घेतो आणि हे प्रमुख मागणी उद्या मी वाशिमच्या जिल्हाधिकाऱ्याला पाठवतो.
ओके okay boss, okay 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 लगेच
हो हो, मला निवेदन copy पाठवा. पाठीशी आम्ही सोबत आहोत खंबीरपणे.
लगेच भाऊ, भाऊ, ओके.
मधात मधात समाजाला पोलीसवाल्यांनी अडवण्याचं काम केलं तर अर्ध्या रात्री फोन करा.